खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
भांडणाचा राग मनात धरून महिलेसह तिच्या मुलाला बेदम मारहाण, वानलेसवाडी येथील चौघांवर गुन्हा दाखल. विजयनगर येथे मुलासोबत झालेल्या भांडणाचा राग मनात धरून चौघांनी घरात घुसून साहित्याची मोडतोड करून महिलेसह तिच्या मुलाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा शनिवारी 17 ऑगस्ट रोजी घडला. या प्रकरणी जखमी राजश्री मल्हारी लोखंडे वय 34 राहणार विजयनगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या प्रितेश मोरे, आरुष कांबळे, विनायक पुजारी आणि आकाश मोरे सर्व राहणार वालनेसवाडी या चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. राजश्री लोखंडे या आपल्या कुटुंबियांसह विजयनगर परिसरातील कुंभारमळा येथे राहतात. शनिवारी 17 ऑगस्ट रोजी लोखंडे या घरात असताना सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास चौघे संशयित त्यांच्या घरात घुसले. लोखंडे यांच्या मोठ्या मुलासोबत झालेल्या वादातून मोठमोठ्यानं आरडाओरडा करून घरातील साहित्य विस्कटलं. यावेळी लहान जखमी मुलगा सुदर्शन लोखंडे हा अडवण्यासाठी गेला असता प्रितेश मोरे यानं बांबूने त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी राजश्री या अडवण्यासाठी गेल्या असता संशयित इतर तिघांनी त्यांना हाताने मारहाण करत शिवीगाळ केली. यावेळी आरडाओरडा करून शेजारी धावत आले. त्यांना पाहून चौघांनी पळ काढला. यावेळी पळून जाताना विनायक पुजारी यानं दगड फेकून मारत काचा फोडल्या. या घटनेनंतर राजश्री लोखंडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.